उपस्थित महाराष्ट्रातील सर्वात सुंदर शहर ज्यांच्या मार्गदर्शनात झालं ते नामदार गणेश नाईकजी. आत्ता स्वयंविकास मुंबईचं करायचं आहे आणि त्याची कमान ज्याच्या हातात आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी दिले ते आमचे प्रवीण भाऊ, प्रकाश भाऊ, गोपालभाई, मनीषाताई, विद्याताई, मस्करजी, प्रकाशजी, मंचावर उपस्थित आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाळा तावळेजी, नाईक साहेब, प्रकाश सुर्वेजी थोडं घाबरून घाबरून बोलले पण मनातलं बोलले. मला जाहीर बोलायचं नाहीये, माझे आणि तुमचे संबंध आहे, मी तुमच्यासोबत काम केलं, मी नवी मुंबईचा प्रभारी होतो प्रकाश भाऊ. आणि मी तुम्हाला एक विनंती करतो, संजय गांधी नॅशनल पार्कसाठी संबंधित सर्व आमदारांची एक बैठक किमान 1.5-2 तासासाठी तुम्ही द्या. आमच्या मनातल्या ज्या व्यथा आहेत ते आमच्या स्वार्थासाठी नाही आहे, पण जे काय इकडे होतंय, दादा तुम्ही ऐकलात तर बोलीन, तोपर्यंत बोलत नाही. नाही नाही नाही, तुमचं लक्ष असेल तेव्हा बोलीन. दादा तुम्ही नवी मुंबईतून येता, नवी मुंबई स्मार्ट सिटी आहे, सर्वात सुंदर शहर आहे, पण त्याचबरोबर तिथे पर्यावरणाचा सुद्धा तुम्ही विचार केलेला आहे. तिकडे बर्ड पार्क आहे, बर्ड सेंचुरी तुम्ही डेव्हलप केली आहे. त्याशिवाय तुम्ही शेतकरी आहात, या वयात सुद्धा घोडसवारी करता आणि तुमच्या फिटनेसची आम्ही सगळं धडा घेतो, पण नॅशनल पार्कसाठी तुम्ही मंत्री आहात, किमान 2 तास आम्हा सर्व जनप्रतिनिधीबरोबर तुम्ही मीटिंग साठी वेळ द्या आणि अधिवेशनच्या आधी द्या, म्हणजे अधिवेशनमध्ये आम्हाला बोलावं लागणार नाही, ही तुम्हाला विनंती करतो. आज सुंदर उपक्रम धनतेरसच्या दिवशी आपण केलंय. ई बॅटरी आहे म्हणजे पर्यावरणाचा फायदा होणारच, पण कधी कधी असा विचार करतो मग हे जे साऊंड लावलंय त्याने तर पर्यावरणाचा म्हैसकर साहेब नुकसानच होतो, पण आपण करतो तर असा प्रत्येक गोष्टीला एक अँगल असतो. आणि हे सगळं जे आहे आपला जो सनातन विचार आहे तो पर्यावरण पूरक आहे. पण जर नॅशनल पार्कमध्ये मी झाडं लावण्याची परवानगी मानतो आणि नॅशनल पार्क म्हणतं की आम्ही लेखी परवानगी देऊ शकत नाही, तर मग नॅशनल पार्कमध्ये करायचं काय? पार्टी करायची? आणि हे करायचं नसेल तर मला वाटतं म्हैसकर साहेब काल पण आम्ही तुम्हाला फोन केला होता, फक्त 150 मीटरचा पॅच आहे आणि इतकी मोठी वस्ती जर रखडत असेल, दोन्ही टोकला BMCचा रस्ता आहे, फक्त 150 मीटरचा तुम्ही NOC दिला तर लोकांचे जे हाल होतात ते होणार नाही. लोढा साहेब काल आपल्याशी बोलले होते. तर अनेक वर्षे असे लहान लहान निर्णय प्रलंबित राहतात ज्यामुळे लोकांचे हाल होतात. आणि कायदा कोणासाठी? निश्चितच पर्यावरणाचा विचार झाला पाहिजे, जे जनावर आहे त्यांचं चिंता केलं पाहिजे. आम्ही ज्या पक्षाच्या विचारधारेतून येतो तिथे निश्चितच त्या सनातन विचारामध्ये पर्यावरण पूरकच विचार आहे, म्हणून आपली भूमिका जी आहे ती विश्व स्तरावरती आपण स्वीकार करतो आहे. आणि म्हणून आज आपण आलात, या संधीचा फायदा घेऊन मी कुठलीही तक्रार करत नाही, पण इथले स्थानिक लोक सुद्धा अनेक विषय घेऊन आमच्याकडे येतात. मग आम्ही हेच सांगायचं का की दादा आमचे आहेत पण आम्ही काही करू शकत नाही? तर दादा पॉवरफुल मंत्री आहेत एवढं मला माहीत आहे. हा, मग गणेश दादा तुम्ही आमच्याकडे लक्ष देत नाही, मी तुमचा आवडता आमदार आहे, तरी मला तुम्ही एक मिनिट अजून दिलं नाही आहे, ही माझी खंत आहे. मनीषाताई बरोबर बोलता की नाही? बघा मनीषाताई म्हणून हसते, सगळे आमदार माझ्या बोलण्यावरून खुश आहेत. तर एक मीटिंग तुम्ही लावा, म्हैसकर साहेबांना पण तिकडे बोलवा. इथे केंद्राचं पण खातं लागतं, भूपेंद्र यादव साहेबांबरोबर पण माझे संबंध आहे, पण का मी तिकडे तक्रार करू, इथेच केलं पाहिजे, गणेश दादांनीच ते सॉल्व्ह केलं पाहिजे असं माझं मत आहे. आज समोर आपण नवीन गाड्या बघतोय, धनतेरस आहे, या शुभ मुहूर्तावरती आपण याचं उद्घाटन करतोय. मी वन खात्याचं अभिनंदन करतो आणि या निमित्ताने आम्हा सगळ्यांना तुम्ही आमंत्रित केलं, सन्मानाने बोलवलं, त्याबद्दल सुद्धा तुमचे आभार व्यक्त करते. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद सर्वांना, दिवाळीच्या शुभेच्छा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.